आज मी तुम्हाला मंगळसूत्राचा सेट दाखवणार आहे. होलसेल प्राईजमध्ये सेट आहे. लॉंग मंगळसूत्राची डिझाईन बघा. डोरले आहेत खाली, डोरल्याची पण डिझाईन बघा. खूप छान अशी डिझाईन आहे. पूर्ण मी सेट दाखवत आहे तुम्हाला. लॉंग मंगळसूत्र, नेकलेस आणि मिनी मंगळसूत्र. व्हिडिओ क्लिअर दिसते का मला सांगा. डिझाईन तुम्ही बघू शकता, खूप छान अशी डिझाईन आहे. मी तुम्हाला पूर्ण सेट दाखवते आणि सेटची किंमतही सांगते. खाली डोरले आहेत. डोरल्याची पण तुम्ही डिझाईन बघा. आणि यावर हा नेकलेस, लॉंग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र आणि नेकलेस. सेटची प्राइस फक्त तीन हजार रुपये आहे. गोल्ड पॉलिश सेट आहे. हा नेकलेस आहे. नेकलेसची डिझाईन बघा तुम्ही, खूप छान अशी डिझाईन आहे. नेकलेसवर हे इयरिंग्स येतात. लॉंग मंगळसूत्र, नेकलेस आणि मिनी मंगळसूत्र गोल्ड पॉलिश सेट आहे. फक्त तीन हजार रुपयाला सेट आहे. हे यावर एक कानातले येतात, छान असे कानातले आहेत. आणि त्यावर हे मिनी मंगळसूत्र येते. मिनी मंगळसूत्र ही दाखवते मी. हे मिनी मंगळसूत्र आहे, तुम्ही बघा डिझाईन त्याची पण. हे लॉंग मिनी मंगळसूत्र पूर्ण सेट हा फक्त तीन हजार रुपयाला आहे. त्यावर हे हा नेकलेस आणि हे लॉंग मंगळसूत्र. हा सेट फक्त तीन हजार रुपयाला आहे. तुम्हाला पेंडंटमध्ये पाहिजे असेल तर पेंडंटमध्ये पण आहे.
ह्यातलं कोणतंही एक लॉंग मंगळसूत्र, हे मिनी एक मिनी एक मंगळसूत्र आणि हा ना हा नेकलेस फक्त तीन हजार रुपयाला. गोल्ड पॉलिश सेट आहे. क्वालिटी तुम्ही बघू शकता, खूप छान अशी क्वालिटी आहे, सोन्यासारखं दिसत आहे एकदम. आणि ह्या नेकलेसवर हे कानातलं आहे. लॉंग मंगळसूत्रामध्ये भरपूर डिझाईन अवेलेबल आहेत. ह्यापैकी तुम्ही कोणतंही लॉंग मंगळसूत्र घेऊ शकता. त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. सेपरेट पाहिजे असेल तर सेपरेटही लॉंग मंगळसूत्र मिळेल. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? लॉंग मंगळसूत्र जर सेपरेट पाहिजे असेल तर सोळाशे रुपयाला आहे आपल्याकडे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आणि ह्यावर हे मिनी मंगळसूत्र आणि हा नेकलेस हा नेकलेस जर घेतला तर पूर्ण सेट हा फक्त तीन हजार रुपयाला येतो. ह्या नेकलेसवर कानातले पण आहेत. हा नेकलेस, हे कानातले, या लॉंगमधले कोणतंही एक मंगळसूत्र, नेकलेस आणि हे कानातले फक्त तीन हजार रुपयाला आहे. गोल्ड पॉलिश सेट आहे. डोरल्यामध्ये पाहिजे असेल तर डोरले पण आहेत खाली आणि पेंडंटमध्ये पाहिजे असेल तर पेंडंटमध्ये पण आहे. याआधी पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. त्यातलं कोणतंही तुम्हाला लॉंग मंगळसूत्र जर आवडलं तर ते आपण देऊ. त्याचा स्क्रीनशॉट डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर सेंड करायचा आहे. सेट फक्त तीन हजार रुपयाला आहे. आणि कमी रेटमधला जर सेट पाहिजे असेल तर तो पण आपल्याकडे अवेलेबल आहे. यातले हे मंगळसूत्र आणि हा हे मिनी मंगळसूत्र फक्त अठराशे रुपयाला आहे. हे दोन्ही जर घेतले तर अठराशे रुपयाला आहे. आणि तुम्ही लॉंग मंगळसूत्राचे डिझाईन दाखवले त्या पण मधले कोणतं जरी घेतलं आणि हे मिनी मंगळसूत्र घेतलं तर अठराशे रुपयाला आहे. फ्री शिपिंग आहे, ऑल इंडिया फ्री शिपिंग आहे. ऑनलाईन पेमेंट आहे, कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे. स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमधल्या नंबरवर सेंड करायचा आहे. आणि तुम्हाला जर पट्टीमधलं मिनी मंगळसूत्र पाहिजे असेल तर पट्टीमधलं मिनी मंगळसूत्रही आपल्याकडे आहे. हे पट्टीमधलं मिनी मंगळसूत्र आहे. हे हे मिनी मंगळसूत्र आणि हे लॉंग मंगळसूत्र पट्टीमधलं जर दोन्ही घेतलं तर एकवीसशे रुपयाला सेट बसतो हा. हे पट्टीमधलं आहे आणि सेपरेट जरी पाहिजे म्हटलं तरी एक हजार रुपयाला हे पट्टीतलं मिनी मंगळसूत्र आहे आपल्याकडे. आणि लॉंग मंगळसूत्र जर सेपरेट जर फक्त पाहिजे असेल तर सोळाशे रुपयाला आहे.
आणि दोन्ही जर घेतलं कॉम्बो तर एकवीसशे रुपये प्राईज आहे. तुम्ही डिझाईन बघा, खूप छान अशी डिझाईन आहे. आणि हे पण मिनी मंगळसूत्र आहे. हे हे पण एक हजार रुपयाला आहे सेपरेट घेतलं तर. आणि लाँग मंगळसूत्रासोबत जर घेतलं तर एकवीसशे रुपयाला सेट बसतो. त्यामध्ये पेंडंटमध्ये पण आहे आणि डोरल्यामध्ये पण मिनी मंगळसूत्र आहे. हे नवीन निघालेलं मिनी मंगळसूत्र आहे. डिझाईन बघा तुम्ही, खूप छान अशी डिझाईन आहे. डोरल्यामध्ये पाहिजे असेल तर डोरले पण आहेत. आपले रेट असताना होलसेल रेट आहेत, होलसेल रेटनं आपण सेल करतो. एकदम सोन्यासारखं दिसत आहे. तुम्ही सेपरेट जर घेतलं तर तुम्हाला एक हजार रुपयाला बसेल आणि लाँग मंगळसूत्र सोळाशे रुपयाला बसेल आणि दोन्ही जर घेतलं सोबत कॉम्बो तर एकवीसशे रुपयाला बसेल. स्क्रीनशॉट काढायचा आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आणि पट्टीमध्ये पाहिजे असेल तर पट्टीमध्ये पण आहे. पट्टीमधले मिनी मंगळसूत्र, पट्टीमधले मिनी मंगळसूत्र आहे हे. डिझाईन बघा तुम्ही, खूप छान अशी डिझाईन आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आणि पेंडंटमध्ये पाहिजे असेल पट्टीतलं मिनी मंगळसूत्र तर पेंडंटमध्ये पण आपल्याकडे आहे. पेंडंटमध्ये जर पाहिजे असेल तर पेंडंटमध्ये पण आपल्याकडे आहे. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? एकदम सोन्यासारखं आहे, गोल्ड पॉलिश आहे, ओळखायला पण येत नाही. खूप छान असं आहे. वीस इंची आहे हे.
आणि सेट जर तुम्ही घेतला लॉंग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र आणि नेकलेस, तर सेट फक्त तीन हजार रुपयाला बसतो. हे लॉंग मंगळसूत्र आहे आणि हा नेकलेस. हा नेकलेस, लॉंग मंगळसूत्र आणि हे मिनी मंगळसूत्र जर घेतलं तर सेट पूर्ण तीन हजार रुपयाला होलसेल रेट आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. लॉंग मंगळसूत्राच्या डिझाईन मी अपलोड केलेले आहेत. आणि ह्या नेकलेसवर हे कानातलं आहे, कानातलंही त्यावर मॅचिंगचे आहे. आणि ह्यासोबतच तुम्ही जर राणीहार जर घेतला तर राणीहार पण आपल्याकडे आहे. राणीहारची किंमत अठराशे रुपये आहे. राणीहार बघू शकता तुम्ही. राणीहारच्या डिझाईन पण मी अपलोड केलेल्या आहेत. ह्याच्या पाठीमागे गोंडा येतो. डिझाईन बघा तुम्ही, खूप छान अशी डिझाईन आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमधल्या नंबरवर सेंड करायचा आहे. राणीहार फक्त अठराशे रुपयाला आहे. Free shipping all India. Design बघू शकता, खूप छान अशी डिझाईन आहे. यानंतर मी तुम्हाला मायक्रो गोल्डचा सेट दाखवणार आहे. मायक्रो गोल्डचा सेटही तुम्ही बघा, खूप छान असा मायक्रो गोल्डचा कॉम्बो सेट आहे.
त्यामध्ये हे झुमके आहेत, ही ठुशी आहे, हे मंगळसूत्र आणि लक्ष्मी हार आणि हे खाली ही मोत्या ही माळा आहे, त्याच्या खाली पण लक्ष्मी हार आहे. हे पूर्ण अटॅच आहे, एकच घालायचा आहे, एकच घातला की पूर्ण होतो, डबल डबल घालायची गरज नाहीये. फक्त सहाशे रुपयाला सेट आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमधल्या नंबरवर सेंड करायचा आहे. ऑनलाईन पेमेंट आहे, कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे. पूर्ण सेट फक्त सहाशे रुपयाला आहे, फ्री शिपिंग ऑल इंडिया. त्यावर हे झुमके पण आहेत, झुमके, ठुशी, हे मंगळसूत्र आणि हा पूर्ण एकच सेट आहे, एकच घालायचा, सारखं वेगवेगळे घालत बसायची गरज नाही, पूर्ण अटॅच केलेला आहे. यालाच डबल लेअरचा लक्ष्मी हार आहे, वर वरती पण आहे आणि खाली पण आहे आणि मध्ये माळा आहे, फोर लेअरची माळा आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ठुशीची डिझाईन पण बघा, ठुशीची डिझाईन पण खूप छान अशी डिझाईन आहे. फक्त सहाशे रुपयाला पूर्ण सेट, कॉम्बो ऑफर आहे. आणि पाठीमागे दोरी येते, ह्याला पाठीमागून अशी दोरी येते. पूर्ण सेट हा फक्त सहाशे रुपयाला आहे. ठुशीची डिझाईन बघा तुम्ही, खूप छान अशी ठुशीची डिझाईन आहे. त्यावर झुमके पण आहेत, मंगळसूत्र आहे. हा हार पण बघा तुम्ही, अटॅच केलेला आहे. एक जरी पूर्ण घातला तरी खूप छान दिसतो. हा लक्ष्मी हार पण त्याला अटॅच केलेला आहे. हा छोटावाला आहे आणि हा मोठा आहे साईडने. फक्त सहाशे रुपयाला आहे पूर्ण सेट हा. ऑल इंडिया फ्री शिपिंग आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. पाठीमागून अशी दोरी येते.
आणि याला टच बटन आहेत असे झुमक्याला आणि मंगळसूत्राला फिरकी आहे. खूप छान असा सेट आहे. लक्ष्मीसाठी, गौरायांसाठी किंवा मुलींसाठी गॅदरिंगला वगैरे तुम्ही हा सेट वेअर करू शकता. एक जरी घातला तरी पूर्ण कंप्लीट होतो, वेगवेगळं घालायची पण गरज नाही आहे. आणि ठुशी पण बघा तुम्ही, खूप छान अशी ठुशी आहे. हे मंगळसूत्र राणीहार टाईपमध्ये मंगळसूत्र आहे. फक्त सहाशे रुपयाला free shipping all India. Screenshot घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲपवर सेंड करायचा आहे. खूप छान असा सेट आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲपला मला सेंड करायचा आहे. आता मी तुम्हाला मिनी मंगळसूत्र दाखवते, गोल्ड पॉलिश. मिनी मंगळसूत्र तुम्ही बघा, खूप छान असं डबल चेनचं मिनी मंगळसूत्र आहे. तुम्ही हे डेली वेअर करू शकता. डेली वेअरचं मिनी मंगळसूत्र आहे. डबल चेन आहे याला आणि क्वालिटी पण तुम्ही बघू शकता, क्वालिटी पण खूप छान अशी आहे. खाली वाटे आहे, वाट्यांवरती पण डिझाईन आहे खूप छान अशी. खूप छान असं मिनी मंगळसूत्र आहे. डेली वेअर मिनी मंगळसूत्र आहे हे. डबल चेनमध्ये पण आहे आणि सिंगल चेनमध्ये पण आपल्याकडे आहे. सिंगल पाहिजे असेल तर डिझाईन बघू शकता तुम्ही. जे चेन पण जाड अशी चेन आहे, एकदम अशी अति अतिशय नाजूक वगैरे नाही आहे, त्यामुळे तुटण्याची वगैरे भीती नाही आहे. पेंडेंटची डिझाईन बघा तुम्ही, वाट्यांची, वाट्यांवरती पण डिझाईन आहे.
फक्त आणि फक्त साडेसातशे रुपयाला आहे आणि शिपिंग चार्जेस पन्नास रुपये ऑल इंडिया. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. क्वालिटी पण तुम्ही बघा, क्वालिटी पण खूप छान अशी आहे. असं कडक वगैरे नाही आहे, लूज आहे, त्यामुळे गळ्यामध्ये घातल्यावर एकदम छान दिसते आणि गळ्याला पण चिटकून राहते. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. फक्त साडेसातशे रुपयाला आहे. डेली वेअरचं मिनी मंगळसूत्र आहे. हे साडेसातशे रुपयाला मिनी मंगळसूत्र आहे. आणि पाचशे नव्याण्णववालं पण मी दाखवते सिंगल चेनचं. सिंगल चेनचं पण आपल्याकडे आहे. तुम्ही ड्रेसवर वगैरे घालू शकता हे. फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला आहे. Free shipping all India. डोरलेची design बघा तुम्ही वाट्यांची. आई, ए आई, तिला बघ, ती उठली. थपट तिला. फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला आहे. Free shipping all India. Next video लवकरच येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.